येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस आपल्याला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आमच्याकडे आहे खंडोबाचे नवरात्र. आम्ही आज खंडोबाचे नवरात्र स्थापन केलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खंडोबाचे नवरात्र ह्याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर चंपाषष्ठीचे काय महत्त्व आहे हेही जाणून घेणार आहोत. खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत. ह्याचा निवास आहे jejuri गडावरती, ज्याच्या हातात खंडा नावाची तलवार आहे आणि म्हणूनच त्याचे नाव पडले आहे khanderaya किंवा खंडोबा.
हरी हरी हरी
हरी हर. तर इथे ही नागद्वारची कढई आहे. ती कढई अगदी गॅसवरून उतरवून डायरेक्ट तिथे आपण पूजा मांडतो तिथेच ठेवायची असते. आणि अशा ह्या खंडोबाचा उत्सव म्हणजे खंडोबाचे नवरात्र आणि चंपाषष्ठी. जसं देवीचं नवरात्र असतं तसंच खंडोबाचं असतं, पण हे षडरात्र म्हणजे 6 दिवसाचा, 6 दिवस 6 रात्री असं हे नवरात्र असतं. तर हे मल्हारी नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी सुरू होते. खंडोबाचं नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जातात. हा खरा षडरात्र उत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. 6 दिवस देवापुढे नंदादीप तेवत ठेवतात. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचे कुलदैवत खंडोबा हे आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासनं देवदिवाळीला सुद्धा सुरुवात होत असते. ही देवदिवाळी मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत असते, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत. तर या काळात नागदिवेसुद्धा करतात व ही नागदिवाळी साजरी करतात. तर आज आमच्याकडे तीच पूजा सुरू आहे.
तर इथे मी 11 कणकीचे नागदिवे केलेले आहे. एक पुरणाचा दिवा केला, एक भरताचा आणि एक भाताचा, असे आमच्याकडे दिवे करतात आणि त्याची पूजा करतात आणि कढईसुद्धा करतात, म्हणजे शिऱ्याचा प्रसाद. सर्व दिव्यांना हळद कुंकू लावून पूजा करतात दिव्यांची. आणि खंडोबाच्या नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत व भाकरी, कांद्याची पात ह्याचा नैवेद्य दाखवितात. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्लासूर ह्या दोन्ही राक्षसांनी मानवदेह धारण केला आणि ऋषींना खूप त्रास दिला. असुरांचा त्रास असह्य झाल्याने ऋषींनी भगवान शंकराचा धावा केला. त्यानंतर भगवान शंकरांनी भगवान खंडोबाचे रूप धारण केले. ह्यानंतर मणी आणि मल्ल यांच्यासोबत युद्ध केले. हे युद्ध सलग 6 दिवस सुरू होते. ह्या भीषण युद्धात मणीने भगवान शिवाची क्षमा मागून आपला पांढरा घोडा अर्पण केला. असुरांवरील विजया आनंद म्हणून त्या काळापासून चंपाषष्ठी ही धार्मिकदृष्ट्या साजरी केली जाते. चंपाषष्ठीला विशेष महत्त्व असून ह्या दिवशी खंडोबारायाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात jejuri येथे मार्तंड भैरव षडरात्र उत्सव साजरा केला जातो. तिथे चंपाषष्ठीला तळी उचलली जाते. हा एक कुळाचार आहे. चंपाषष्ठी म्हणजे त्रासापासून मुक्तीचा दिवस. तर आता घरातल्या सगळ्यांनी येऊन पूजा केलेली आहे आणि हे अक्षत भरणं म्हणतात याला. 5दा अक्षत टाकतात कढईसमोर आणि वाकून दंडवत प्रणाम करतात. याला अक्षत भरणं किंवा दंड भरणे असे म्हणतात. सर्वांची पूजा झाल्यानंतर आम्ही आरती करू. तर अशा प्रकारे आम्ही देवदीपावळी किंवा नागदिवाळी, चंपाषष्ठी असं साजरं केली आम्ही. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ही माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then, bye bye, take care and stay healthy.
नागद्वारा.
देवा मी ध्यान धरिले,
दुःख माझे हरिले, हरीची सेवा केली.
देवा मज तू पावले ग आरती नागद्वारा.
पौर्णिमा रात्र आनंद
थोर होतो, पात ग आरती नागद्वारा. देवा कार्तिक.